नमस्कार मंडळी, बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार रविवार, मराठी महिना मार्गशीर्ष, तिथी भानु सप्तमी, नक्षत्र उत्तरा अहोरात्र. तर महाराष्ट्रातील झटपट बातम्यांमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि आजच्या दिवसभरातील सर्वात महत्त्वाची पहिली मोठी बातमी, सरकारचं खातेवाटप जाहीर. मुख्यमंत्र्यांकडे गृह खाते तर अजित पवारांकडे अर्थ खातं, तर एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास मंत्री. आणि आजच्या दिवसभरातून सर्वात महत्त्वाची दुसरी मोठी बातमी, नागपुराच्या हिवाळी अधिवेशनाची सांगता. बीड, परभणी, दिल्लीसह अनेक मुद्द्यांचे लक्ष वेधलं. पुढील अधिवेशन तीन मार्चला मुंबईत होणार. आणि यानंतर एक मोठी बातमी, शालेय विद्यार्थ्यांच्या गणवेश योजनेत केसरकरांनी मलई खाल्ली. महायुतीने नियम बदलताच आदित्य ठाकरेंचा गंभीर आरोप. आणि यानंतर एक मोठी बातमी, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील आयोजकांना धमकीचे फोन, सभागृहाचे नाव बदलण्याची मागणी. संमेलनाचे आयोजक संजय नहार यांनी दिली माहिती. आणि राज्यातील सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, पुढील पाच दिवस तापमानात मोठा बदल, काही ठिकाणी पाऊस तर काही ठिकाणी थंडी, हवामान खात्याचा अंदाज. आणि यानंतर एक मोठी बातमी, सोळाव्या वर्षी ऐकण्याची क्षमता गमावली, परीक्षेच्या आदल्या दिवशी एकशे तीन ताप, पहिल्याच प्रयत्नात क्रॅक केली U P S C. I S Saumya Sharma यांची कहाणीची सर्वत्र चर्चा. आणि यानंतर एक मोठी बातमी, हिवाळी अधिवेशनात सतरा विधेयके मंजूर, मांडला सर्वांगीण विकसित महाराष्ट्राचा आराखडा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. आणि शिर्डीच्या साई भक्तांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी, एकतीस डिसेंबरला रात्रभर साई समाधी मंदिर राहील खुलं, शिर्डी विश्वस्तांची माहिती. आणि एक धक्कादायक आणि दुर्दैवी घटना, बहिणीच्या अंत्यविधीला जाताना दोघा भावांचा अपघाती मृत्यू, मुंबई आग्रा महामार्गावरील घटना. आणि यानंतरची शेवटची बातमी, सरपंच हत्या प्रकरणावर काल मुख्यमंत्र्यांकडून बदलीची घोषणा, आज अविनाश बारनकरांची उचलबांगडी, नवनीत कावंट बीडचे नवे पोलीस अधीक्षक.